आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
आपल्यासोबत आहेत सोलापूर जिल्हा सकल मराठा समाजाचे समन्वयक महेशजी पवार. महेशजी, स्वागत आहे तुमचं लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, मी महेश पवार. बोला.
सध्या लोकसभेचं वारं अगदी जोरात वाहू लागलं आहे. काँग्रेसकडून प्रणितीताई शिंदे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे, तर भाजपकडून राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर जाहीर झाली आहे. आपली पहिली प्रतिक्रिया काय असेल?
आम्हाला ज्यांनी आमच्या गुलालाचा अपमान केला वाशिम मुंबईमध्ये, त्याचा आम्ही कार्यक्रम करणार. ही सर्व मराठा समाजाच्या भावना आहेत, माझी एकट्याची नाही. नाही नाही ज्यांनी आम्हाला आरक्षणाला विरोध केलाय, ज्याला पाडायचा आहे ती मतपेटीतून आम्ही निश्चित पाडणार आणि ज्याला निवडून आणायचं ती मराठा समाजानं ठरवून टाकलेलं आहे. ज्या दिवशी मनोजदादा जरांगे यांनी आदेश दिला तीस तारखेला, त्या दिवशीच आम्ही मनामध्ये मन मोठं करून कुणाला पाडायचं आणि कुणाला निवडून आणायचं हे आम्ही ठरवलेलं आहे.
आता आपण समाजाबद्दलच बोलत आहात, तर सध्या भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी एक व्हिडिओ क्लिप व्हायरल केली होती मोची समाजाच्या संदर्भात आणि ती व्हिडिओ व्हायरल केला आणि लगेच त्यांनी डिलीट डिलीट देखील केला. काय सांगाल आपण?
राम सातपुते ही मनोरुग्ण माणूस आहे, तो जातीवादी माणूस आहे. आमच्या मराठा समाजावरती महाराष्ट्रामध्ये अनेक गुन्हे दाखल आहेत. बीड असेल, जालना असेल, अंबड असेल, सोलापूर जिल्ह्यात आहेत आणि अनेक जिल्हा लातूर जिल्ह्यात आहेत. अशा लोकांवर मराठा समाजाचे गुन्हे मागे घेऊन घेतो म्हणून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिलता, पण ती शब्दाला पक्के नाही, त्यांनी आमच्याबरोबर गद्दारी केलेली आहे. राम सातपुते यांना माझी विनंती आहे की असाच एखादा व्हिडिओ कॉल मराठा समाजासाठी कधी तर लावा, म्हणजे मराठा समाज काय आहे ते तुम्हाला कळेल.
पण त्यांनी तो व्हिडिओ व्हायरल देखील केला आणि डिलीट देखील केला, त्यामुळे अनेक समाजाच्या भावना देखील दुखावल्याचं दिसते. काय सांगाल आपण?
ते मुळात तो जातीवादी आहेत आणि ते आर एसचे व्यक्ती आहेत, त्यामुळे त्यांना मुळात मराठा समाजाबद्दल फार मोठा रोष आहे. मराठा समाजाबद्दल त्यांच्या मनामध्ये मराठा समाज राम राम सातपुते यांची लायकी मतपेटीतून दाखवून देईल.
धन्यवाद सर, आपण संपर्क केल्याबद्दल.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.